दिवसभर आणि रात्रभर झालेल्या पावसानंतर आज पोळ्याच्या दिवशीही सकाळी 9 वाजता पाऊस सुरू आहे. आपण बघू शकतो की तालुक्यातील अनेक नद्यांना पूर आल्याचं कळतंय आणि यामुळे शेतकरी वर्गातही आनंद व्यक्त केल्याचं दिसतंय. केज शहरातील केजरी नदीही आता भरून वाहू लागलेली आहे. पहिल्यांदाच या पावसाळ्यामध्ये केजरी नदीला या ठिकाणी भरून वाहताना दिसतंय. नागरिक, बच्चे कंपनीही आता मोठ्या प्रमाणात या नदीचं पाणी पाहायला या ठिकाणी गर्दी करू लागलेले आहेत. सकाळपासूनच लोक आपण बघू शकताय केजरी नदीचं हे पहिल्यांदाच, कारण या पावसाळ्यामध्ये केजरी नदी पहिल्यांदाच आपल्याला भरून वाहताना दिसते. एकूणच आपण हे केजरी नदीच्या पुलावरून हे दृश्य टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकता खालच्या बाजूलाही नदी वाहताना दिसते आपल्याला. या बाजूलाही आपण बघतोय केजरी नदीचं हे पाणी जोरानं वाहताना दिसतंय. तालुक्यात सर्वच नद्यांना पूर आल्याची बातम्या आपल्याला मिळू लागलेल्या आहेत आणि चांगला पाऊस केज तालुक्यात सर्वदूर झाल्याचं दिसतंय. त्यामुळं शेतकरी वर्गात मोठा आनंद व्यक्त केला जाऊ लागलेला आहे. कारण जवळजवळ सप्टेंबर आल्यानंतर संपत आल्यानंतरही पावसाचा फारसं काही या ठिकाणी प्रमाण नव्हतं, त्यामुळं केज तालुक्यातील शेतकऱ्यामध्ये चिंता व्यक्त केली जात होती. मात्र आता सर्वदूर पाऊस झालेला आहे आणि या पावसानं खरं तर सतत कालपासून जोर वाढल्यामुळं आणि पुढेही पाऊस कदाचित आणखीन काही दिवस राहण्याची शक्यता असल्यामुळं या परिसरातील पाण्याची जी गरज आहे ते पूर्णपणे पूर्ण होऊ शकते आणि त्यामुळं निश्चितच शेतकरी वर्गामध्ये आणि केज शहरही आपण बघितलं तर केज शहर अगदी स्वच्छ धुवून निघालेलं केज शहर आहे. निसर्ग नेहमीच केज शहरावर ही कृपा करताय की किमान जरी आम्ही केजकर केज शहराला स्वच्छ ठेवू शकलो नाही तरी कधीतरी निसर्ग आपल्या अशा जोराच्या पावसानं केज शहराला स्वच्छ करून जात आहे. आज सगळीकडं जर बघितलं तर केज शहरातील सगळे रस्ते, अगदी गल्लीबोळातले रस्तेसुद्धा जी घाण होती ती साफ झाल्याचं दिसतंय. त्यामुळं असं म्हणता येईल की कदाचित निसर्गाचं असं म्हणणं असेल की जर केजकर जरी स्वतःची घाण स्वतः साफ करू शकत नसले तरी कधीतरी निसर्गालाच त्याला मदत करावी लागते. आणि कदाचित असाही संदेश असेल की निसर्ग जरी हे केज शहरातली घाण साफ करत असला तरी सर्वच पक्षाची राजकीय घाण कधी साफ होईल हा या निमित्तानं पडलेला नक्कीच एक प्रश्न आहे. कदाचित तीही घाण अशीच कुठल्या तरी निमित्तानं साफ होईल असं अपेक्षा धरूया.